शिवर शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, ओम नमः शिवाय. तर हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. आज मी काही तुम्हाला महादेवाच्या पिंडीचे रहस्य ब्लॉगमध्ये सांगणार आहेत, ते तितकेच महत्त्वाचे आहेत, कारण आता लवकरच महाशिवरात्री ही जवळ येत आहेत आणि एक नवीन अशी रेसिपीसुद्धा तुमच्यासोबत ट्राय केलेली आहे. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. तर महादेवाच्या पिंडीचे रहस्य. घरात देवघरात महादेवाची पिंड ठेवावी, मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. घरात देवघरातील पिंडीवर नाग नसावा तथा नंदीही नसावा. पिंड साधी दगडी असली तरी चालेल, मात्र शक्यतो पितळेचीच असावी, जशी की मी तुम्हाला अभिषेक पात्रात ठेवलेली दाखवलेली आहे. देवघरातील पिंड 3 इंचापेक्षा मोठी असू नये, ती 3 इंचापेक्षा छोटी असावी. भगवान महादेव हे देवाधिदेव असून न्यायप्रिय दैवत आहेत आणि त्यांचे सर्व प्रकारचे भक्त आहेत. आणि जसे देव, दानव, यक्ष, किन्नर, भूत, प्रेत, पिशाच आणि इतरही अनेक योनी जीव महादेवास भजतात. आणि जिथे महादेवाची मूर्ती, फोटो असतो तिथे त्यांचे सर्व भक्त उपस्थित होतात. ज्योतिर्लिंगाच्या ठिकाणी तथा महादेवाच्या पिंडीला संपूर्ण गोल प्रदक्षिणा करत नाहीत, तर अर्धी प्रदक्षिणा करून नमस्कार करतात, कारण उत्तर दिशेला वरील सर्व भक्तांना अदृश्य रूपाने उपस्थित असतात. तथा उत्तर दिशेस महादेवाच्या पिंडीवर जलाभिषेक घातलेले पाणी तीर्थरूपाने वाहत असते, ते ओलांडून गेल्याचे पातक लागते. महादेवाचा फोटो अथवा मूर्ती फक्त स्मशानात असते. देवघरात महादेवाचा फोटो अथवा मूर्ती नसावी. मानवाला पिंडपूजन सांगितले आहे, म्हणूनच संपूर्ण भारतात महादेवाचे मुख्य शक्तिपीठांवर महादेवाची पिंड लिंग रूपाने स्थापन केलेली समजते. 12 ज्योतिर्लिंग ही लिंग म्हणजेच पिंड रूपाने आहे. यातून संपूर्ण विश्वाला वैश्विक ऊर्जा मिळते. महादेवांना नित्य शुद्ध पाण्यासह रुद्र सुक्त पठण करीत जलाभिषेक करावा. महादेवांना जल अतिप्रिय आहे. एखाद्याने महादेवास जल अर्पण केल्यास ते त्यावर खूप प्रसन्न होतात. महादेवांना मनापासून मोठ्या संख्येने एकत्र येऊन सामुदायिक जल रुद्राभिषेक केल्यास विपुल पर्जन्यमान राहते. गुरुचरित्रात असे म्हटले आहे की नित्याच्या रुद्राभिषेकाने दीर्घायुष्य, आरोग्य मिळते आणि अकाली मृत्यू टळतो. श्रीमद भगवतात म्हटले आहे की महादेवाची नित्य नियमित रुद्राभिषेकाने सेवा केल्यास घरी अखंड लक्ष्मी वास करते आणि त्या भक्तांच्या घरी अखंड श्रिया राहते आणि सर्व सुख समृद्धी वाढून सर्वत्र कीर्ती पसरते. हर हर महादेव. या 7 वस्तू भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नका. का तर कारण जाणून घ्या.
भगवान शंकराविषयी थोडी काळजी बाळगण्याची गरज असते. उत्साहाच्या भरात काही चुकांच्या गोष्टी आपल्या हातून घडत तर नाहीत ना, याकडे लक्ष देणे तितकेच गरजेचे आहे. खाली दिलेल्या या गोष्टी भगवान शंकरांना कधीही अर्पण करू नये. शंख. शिवपुराणानुसार भगवान शंकरांनी शंखचूड नावाच्या असुराचा वध केला होता. तो भगवान विष्णूंचा भक्त असल्याने त्यांची आणि लक्ष्मीची शंखाने पूजा केली जाते. हळद कुंकू. भगवान शंकर आजन्म वैरागी होते, त्यामुळे शृंगाराची संबंध कोणतीही वस्तू त्यांना अर्पण केली जात नाही. हळदीला सौंदर्यवर्धक मानले जाते, त्यामुळे हळद किंवा कुंकू भगवान शंकरांना अर्पण केले जात नाही. या गोष्टी भगवान विष्णूंना अर्पण केल्या जातात. तुळशीपत्र. असुरांचा राजा जलंधर याविषयी असलेल्या एका कथेनुसार त्यांची पत्नी वृंदा तुळशीचे रोपटे बनून गेली होती. भगवान शंकरांनी जलंधराचा वध केला होता. त्यामुळे भगवान शंकरांच्या पूजेत तुळशीपत्र न वापरण्याचा पण वृंदाने वध केला होता. नारळ पाणी. नारळाच्या पाण्याचा भगवान शंकरावर अभिषेक केला जात नाही. नारळाला लक्ष्मीचे रूप मानले जाते, म्हणून शुभ कार्यात नारळाचा वापर करून त्यांच्या प्रसाद म्हणून वापर केला जातो. पण भगवान शंकरांना अर्पण केलेले पाणी निर्माल्य होते. उकळलेले दूध. उकळलेले दूध किंवा बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूध कधीही भगवान शंकरांना अर्पण करू नये. त्यापेक्षा गंगाजलाने अभिषेक करा. बाजारात मिळणारे पॅकेटमधील दूधही उकळलेले असते, त्यामुळे त्याचा वापर करणे टाळा. केवड्याचे फूल. भगवान शिवांच्या पूजेत केवड्याचे फूल वर्जित आहे. शिव पुराणानुसार ब्रह्मदेव आणि विष्णूच्या वादात खोटे बोलल्यामुळे केवड्याचा भगवान शंकरांनी श्राप दिला होता. कुंकू किंवा शेंदूर. कुंकू किंवा शेंदुराचा वापरही भगवान शंकरांची पूजा करण्यात वर्ज्य केला आहे. तर अशा प्रकारे आपल्याला भगवान शंकरांच्या म्हणजेच महादेवाच्या पिंडीचे जे काही रहस्य सांगितले गेलेले आहे ते आपल्याला केंद्राच्याच नियमानुसार सांगितले गेलेले आहे. तरी हा व्हिडिओ सर्वांनी आवर्जून शेवटपर्यंत बघावा. या व्हिडिओचा जास्तीत जास्त तुम्ही वापर करून घ्यावा, जेणेकरून तुमच्या सर्वांच्याच आयुष्यामध्ये या काही गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहे. कारण जर आपल्याकडून पुण्य होत नसेल तर आपण पापही करावं नाही, कारण आपला मनुष्य जातीचा जन्म हा आपल्याला एकाच वेळा मिळालेला आहे. नंतर आपल्याला कोणता जन्म मिळतो, आपण कोणत्या जन्मात असणार आहोत याचा कोणालाही माहिती नाही आहे किंवा आपल्याला त्या गोष्टी माहीत नसल्यामुळे आपण ह्या गोष्टी लक्षात घेणे तितकेच महत्त्वाचे आहे. तर अशा प्रकारे माझी देवपूजा झाली. त्याच्यानंतर मी लगेचच स्वयंपाकाला लागली होती.
तर तुम्ही बघितलं, मी सुद्धा छान असा अभिषेक करून घेतला, रुद्र म्हणून घेतला आणि नंतर स्वयंपाकाला लागले. तर स्वयंपाकाची सुरुवात माझी आज नवीन रेसिपी ट्राय करणार होती आणि तीच तुमच्यासोबत छोट्याशा ब्लॉगच्या माध्यमातून सुद्धा शेअर करते. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा. तर अशा प्रकारे मेथी निवडून घेतली आणि वॉश करून घेतली आणि नंतर मेथी बारीक चिरून सुद्धा घेतलेली आहे. नंतर 2 ते 3 मिरच्या घेतल्या, जिरं घेतलं आणि लसूण घेतला आणि छान अशी पेस्ट करून घेतली. त्यालाच आपण ठेचा असे म्हणत असतो. तर तुम्ही ठेचा उकडमध्ये सुद्धा करू शकतात, नाहीतर मिक्सरच्या भांड्यामध्ये सुद्धा पेस्ट तयार होते. नंतर थोडंसं मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे, त्याला आपण हरभऱ्याच्या डाळीचं पीठ सुद्धा म्हणतो. तर हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये थोडंसं जिऱ्याची पेस्ट, जिरं, बाकीच्या वस्तू सर्व काही टाकून घेतला, गरम मसाले टाकले, मिरची पावडर टाकली, जिरं टाकलं, जिरं पूड टाकली, धनापूड टाकली आणि नंतर अशा प्रकारे जी काही मेथी होती ती सर्व मेथीची भाजी बाउलमध्ये टाकून घेतली. याच्यामध्ये वरतून थोडासा हातावर चोळून मी ओवा टाकलेला आहे आणि नंतर चवीनुसार मीठ टाकायचं आहे. जास्त मीठ टाकायचं नाही कारण आपल्या भाजीमध्ये सुद्धा मीठ टाकायचं आहे, म्हणून थोडंसंच मीठ घेतलं. नंतर जो काही ओवा टाकला तो असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं पाणी ॲब्झॉर्ब होईल एवढं पाणी टाकायचं आहे. जास्त पातळ करायचं नाहीत कारण आपल्याला त्याच्यानंतर गोळे बनवून घ्यायचे आहेत. त्यासाठीच आपल्याला पीठ लागलं तर तुम्ही घेऊ शकतात, पण माझ्या एवढ्याच पिठामध्ये अगदी व्यवस्थित असा गोळा तयार झालेला होता. नंतर साईडची जी काही मेथीची भाजी होती ती सुद्धा मी पूर्णपणे वापरून घेतलेली होती, कारण आपण म्हणतो ना का ते पीठ चिकट असतं, पाणी टाकलं त्याच्यामुळे त्याला जास्त चिकटावा येत होता, म्हणून मी पूर्ण मेथीची भाजी त्याच्यामध्ये यूज करून घेतली आणि नंतर असे छोटे छोटे गोळे बनवून घेतलेले आहेत. तर ही रेसिपी मी अशीच यूट्यूबला बघितलेली आहे आणि मी सुद्धा फर्स्ट टाइम ट्राय केलेली होती आणि ट्राय केल्याच्या नंतर इतकी छान लागत होती आणि हिचं नावही अगदीच वेगळं आहे. तर ही एक गुजराती डिश आहे, तुम्ही सुद्धा ट्राय करून बघा नक्कीच. मला माहिती आहे आमच्या खानदेशमध्ये अशी रेसिपी आपण ट्राय केलेली नसते, म्हणूनच मी तुम्हाला ब्लॉगमधून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. तर खूप छान झाली होती. तर हिचं नाव आहे, गुजराती डिश आहे, तर हिचं नाव होतं मेथी मुठिया अशी या रेसिपीचं नाव आहे आणि आम्ही फर्स्ट टाइम केली होती तरी खूप छान झाली होती. आहोंनी संध्याकाळी सुद्धा खाल्ली, इतकी टेस्टी झाली होती ही रेसिपी. तर अशा प्रकारे हातावर तेल लावून छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे, जसं आपण मंचुरियनचे गोळे बनवतो अगदी त्याच पद्धतीने छोटे छोटे गोळे मी बनवून घेतलेले आहेत. आणि बघू आता भाजी कशी होते, दिसायला सुद्धा छान झाली होती आणि रेसिपी पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला सुद्धा नक्कीच अशी रेसिपी ट्राय करता येईल. आणि आता सध्या मेथी आहे मार्केटमध्ये म्हणून तुम्ही सुद्धा लवकरच ट्राय करू शकता.
तर मी असंच इंस्टाग्रामवर स्क्रोल करता करता आणि मग नंतर यूट्यूबला चेक केलं तर यूट्यूबला सुद्धा ही अशी रेसिपी होती आणि बनवल्यानंतर छान वाटत होती. मला सुद्धा आयडिया नव्हती, कारण आपण फर्स्ट टाईम केलेलं होतं. छान बनते का नाही अशी थोडीशी मनामध्ये भीती नक्कीच असते स्त्रियांच्या, का नाही आवडली घरातल्या लोकांना तर मग नंतर फेकण्यामध्ये सुद्धा जायला नको, कारण आपण एवढं सगळं वापरलेलं असतं. मेथीसुद्धा आता बऱ्यापैकी मेथीचे रेटसुद्धा वाढलेले आहेत आणि बेसन पीठ किंवा बाकीच्या ज्या वस्तू आहेत त्या सर्व वेस्ट नको जायला. आणि वेस्ट तर जाऊ द्या, पण त्या दिवशी मग आपण नवीन लगेचच नवीन काय बनवणार. आणि खूप उत्साहामध्ये मी ही भाजी बनवली होती, तर खूप छान झाली होती, टेस्टसुद्धा खूप छान लागत होती. तर अशा प्रकारे सर्वच गोळे मी तेल लावून बनवून घेतले आणि नंतर जे काही बाऊल होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ठेवायचं आहे, जेणेकरून ते पूर्ण पाण्यामध्ये जे आजूबाजूचं पीठ आहे ते ॲब्झॉर्ब होईल, कारण आपल्याला दुसरं पाणी न वापरता त्याच्यातलंच पाणी आपल्याला भाजीसाठी वापरायचं आहे, कारण त्याच्याने सुद्धा भाजी खूप छान आणि टेस्टी होते. नंतर साईडला जिरं मोहरीची फोडणी दिली आणि थोडासा कढीपत्ता टाकला, कारण कढीपत्ता हा पोटात जाणं तितकाच महत्त्वाचा आहे. जर कोणत्याही भाजीमध्ये कढीपत्ता टाकलाच गेला पाहिजे आणि कढीपत्ता जर डायरेक्ट तुम्ही खात नसाल तर आपण कढीपत्त्याची पेस्ट किंवा पूड सुद्धा करू शकतो आणि ती सुद्धा टाकली जाते. तर मी जो काही ठेचा बनवला होता तो अर्धा त्याच्यात टाकला होता आणि नंतर अर्धा बाकीचा याच्यामध्ये टाकला, कारण याच्यामध्ये मसाला नाही टाकायचा आहे. तर मी अशा प्रकारे तो काही ठेचा होता तो टाकून घेतला. ठेचा झाल्याच्या नंतर लगेचच मी मटार टाकले, कारण मेथी मुठिया असं भाजीचं नाव आहे या डिशचं. तर मी थोडेसे मटार टाकले. मटार टाकल्याच्या नंतर तेलामध्ये होऊ दिले. नंतर त्याच्यावर थोडंसं धना पावडर टाकलेली आहे, गरम मसाला आणि मिरची पावडर टाकली आणि अशा प्रकारे त्याच्यामध्ये थोडेसे होऊ दिले आणि नंतर पाणी टाकलं. आता हे पाणी पूर्ण आपल्याला त्या बाउलमध्ये मी काढलेलं होतं एक ग्लास, तेवढं पूर्ण पाणी टाकलं, कारण मेथी चे जे गोळे आहेत ते सुद्धा आपल्याला शिजण्यासाठी तेवढंच पाणी लागणार होतं आणि मटार सुद्धा शिजण्यासाठी आपल्याला पाणी लागणार होतं. तर 1 ते 2 उकळे आल्याच्या नंतर आपल्याला त्या पाण्यामध्ये अगदीच लवकरच हे मटार गोळे जे आहेत ते सोडून द्यायचे आहेत. गोळे सोडून द्यायचे आहेत, कारण हे पूर्ण पाणी म्हणजे पूर्ण पाणी संपणार आहे तोपर्यंत ते गोळे शिजले पाहिजे, जेणेकरून आपले वाटाणे सुद्धा छान शिजतील आणि जे गोळे केलेले आहे मेथीचे ते सुद्धा तितकेच मऊ होतील आणि मग नंतर टेस्ट सुद्धा भाजीला तितकीच छान येते. कारण भाजी व्यवस्थित जर नाही शिजली तर आपण म्हणतो ना ती कच्ची राहिली कच्ची राहिली, तर मग त्याच्याचमुळे काही प्रॉब्लेम्समुळे त्या अशा होतात. म्हणून मी छान असे गोळे टाकून घेतले आणि नंतर थोडीशी 1-2 उकळी येऊ दिली. पूर्ण पाणी संपून जाईल तोपर्यंत छान शिजू द्यायची आहे, कारण जास्त पातळ नाही तर अगदीच गाढी बनवायची आहे ही भाजी. नंतर थोडंसं मीठ टाकलं, कारण थोडंसं मीठ त्याच्यात टाकलं होतं म्हणून अगदीच थोडंसं मीठ टाकलं आणि नंतर त्याच्यावर झाकण ठेवून दिलं. झाकण ठेवून झाल्याच्या नंतर लगेचच मी साईडला पोळ्या बनवून घेतल्या.
आणि तुम्ही बघू शकता का लगेचच आपली भाजी थोड्या वेळाने शिजली होती आणि मी अगदीच कमी पाणी त्याच्यामध्ये ठेवलं होतं, कारण जास्त पाणी ठेवायचं नाही, कारण टेस्ट भाजीची निघून जाते, म्हणून टेस्ट येण्यासाठी थोडंच पाणी ठेवलेलं. आणि नंतर थोडंसं तेलामध्ये मी मिरची पावडर घेतली आणि नंतर थोडासा तडका देऊन दिला जिरं मोहरीचा. तडका देऊन झाल्याच्या नंतर वरतून छान अशी कोथिंबीर टाकून घ्यायची आहे आणि खूप छान अशी भाजी आपली तयार झाली होती आणि खायला सुद्धा खूप छान आणि टेस्टी लागत होती ही गुजराती डिश. नंतरच लगेचच मी पोळ्या बनवून घेतल्या आणि अशा प्रकारे माझ्या पोळ्यासुद्धा इथे झाला होता स्वयंपाक. नंतर आम्ही जेवण करून घेतलं तर छान झाली होती डिश. तर तुम्हाला सुद्धा ही मेथी मुठिया गुजराती डिश आवडली असेल तर नक्कीच ट्राय करून बघा. आणि जे काही महादेवाच्या पिंडीचे तुम्हाला रहस्य सांगितले ते सुद्धा नक्कीच फॉलो करा, कारण खूप महत्त्वाचे आहेत. आपण ज्या गोष्टी सांगितल्या आहेत त्या नकोच टाकायला महादेवाच्या पिंडीवर, नाही तर आपल्याला जितकं आपण पुण्य करतो त्याच्याऐवजी आपण जास्त पाप घेत आहोत असं वाटतं आणि मग त्या गोष्टीचं आपल्याला पाप लागतं, कारण आपल्याला न कळतही या चुका आपल्याकडून घडत असतात. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. ब्लॉग आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअरसुद्धा. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. बाय.